येणाऱ्या 26 तारखेला आपण आपलं भवितव्य, आपलं भविष्य एका बोटावरती एका बॉक्समध्ये पॅक करणार आहोत. म्हणून प्रत्येक नागरिकाने जागृत होणे गरजेचं आहे. असं नाही आहे की हा माझा पक्ष आहे, हा माझा आवडता नेता आहे, ते सगळं गेलं चुल्यात. अगोदर आपण मतदान कोणत्या मुद्द्यावर करणार आहोत तो मुद्दा निवडा. बेरोजगारी, लाचारी, म्हणजे नेमका मुद्दा कोणता आहे तो मुद्दा इथं ठेवा आणि मग मतदानाला जा. असं नाही की फलाना म्हणला ढिमकाना म्हणला म्हणून मुळीच नाही. तर मतदानाचा मुद्दा अगोदर ध्यानात ठेवा आणि मग मतदान करायला जा. आणि हो, मतदान हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आता जे येणारं मतदान आहे येणाऱ्या 26 तारखेला, त्या दिवशी लग्नाच्या प्रचंड अशा तारखी आहेत, म्हणजे तिथी खूप दाट आहेत. तर मला तरी वाटतं 20% लोक हे लग्नामध्ये बिझी राहणार आहेत. तर त्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण मतदान केल्याशिवाय लग्नामध्ये जाऊ नये. वर वधूंना सुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्ही सर्वात अगोदर मतदान करा, आपला योग्य उमेदवार निवडा. कारण की तेच निवडलेलं आपलं जे निवडलेला मार्ग आहे, निवडलेला जो आपला नेता आहे तोच आपल्याला पुढचे 5 वर्ष आपलं भविष्य त्याच्या हातात राहणार आहे. आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा विकास त्याच्या हातात राहणार आहे. आतापर्यंत किती विकास झाला तुम्ही पाहिलं. बुलढाणा जिल्ह्याला किती सौंदर्य लाभलं आहे. बुलढाणा जिल्हा ऐतिहासिक आहे, लोणार आहे बुलढाण्यामध्ये, गजानन महाराज आहे, जे भारतामध्ये असं संस्थान नाही आहे असं आपलं शेगाव संस्थान गजानन महाराज आहे. सैलानी बाबा आहे, खूप लांब लांबून लोक येतात, चोखा मेळा, असे बरेचसे तीर्थक्षेत्र आहेत की बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. पण बुलढाणा जिल्हा तुम्ही मुंबई पुणेसारख्या मोठ्या शहरामध्ये जा आणि बुलढाण्याचं नाव घ्या, अगदी कोणीसुद्धा ओळखत नाही बुलढाण्याला. म्हणून बुलढाण्याची एक आगळी वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी आपल्या योग्य उमेदवाराला मतदान करा. आणि बाकी शेवटी एका बोटीवर एका बाटलीवर मुळीच मतदान नका करू. आज तुम्ही बाटली घेचाल व बोटी पण घेचाल, पण येणारे 5 वर्ष अंधारात राहील, ही गोष्ट लक्षात ठेवा. सर्वांना कळकळीची परत एकदा विनंती आहे की सर्वांनी मतदान अवश्य करा आणि योग्य उमेदवारालाच मतदान करा. बाकी तुम्हाला यावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा नेता कोण ते सुद्धा कमेंट करा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी नवीन वेगळ्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या.